उत्तम आरोग्यासाठी योगा आवश्यक, योगी केशवबाबा चौधरी. सध्याच्या धकाधकीच्या कालावधीत माणसाला अधिक स्थैर्य आणि उत्तम आरोग्य हवे असेल तर योगाच्या माध्यमातून ते साध्य करता येईल, असे प्रतिपादन योगी केशवबाबा चौधरी यांनी केले आहे. ते संगमनेर महाविद्यालयामध्ये आयोजित योग शिबिराच्या समारोपाप्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून बोलत होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी शिक्षण प्रसारक संस्थेचे सचिव अनिल राठी होते. व्यासपीठावरती प्राचार्य डॉक्टर अरुण गायकवाड, योग विभाग प्रमुख डॉक्टर राजेंद्र वामन, पत्रकार संदीप वाकचौरे उपस्थित होते. केशवबाबा चौधरी आपल्या भाषणात म्हणाले की योगाविषयी आजही अनेकांना शास्त्रीय माहिती माहिती नाही. शाळा महाविद्यालयांमध्ये त्यासंबंधी जागृती करण्याची आवश्यकता आहे. आरोग्य उत्तम ठेवण्याबरोबरच मानवी जीवनामध्ये आंतरिक समाधानाचा शोध घेण्यासाठी योगाची आवश्यकता आहे. तर शरीर सुदृढ ठेवण्याबरोबर मानसिक सुदृढता देखील महत्त्वाच्या असून स्मरणशक्ती विकासासाठी योगाचा अधिक उपयोग होतो. विद्यार्थ्यांनी मोबाईलचा वापर कमी करण्याची गरज आहे. जीवनाला जो मार्ग उत्तम दिशेने घेऊन जाईल त्या मार्गाने चालत राहण्याची गरज आहे. आरोग्याच्या दृष्टीने लवकर उठणे आवश्यक आहे. आरोग्याच्या दृष्टीने आसन, प्राणायाम या गोष्टी देखील महत्त्वाच्या आहेत. त्याने आंतरिक शुद्धतेचा मार्ग मानवाला सापडू शकतो. प्रत्येकाने जीवनामध्ये वेळ पाळणे शिकण्याची आवश्यकता आहे. समाज राष्ट्रासाठी उत्तम नागरिक निर्माण करण्याचं आव्हान सध्या आपल्या सर्वांसमोर आहे. त्यामुळे शिस्त पाळण्याबरोबरच हिंमतीने आव्हानांचा सामना करण्याची गरज आहे. नोकरीसाठी न शिकता जीवनाच्या उन्नतीसाठी शिक्षणाचा विचार करा, असे आवाहन त्यांनी केले. श्री राठी आपल्या भाषेत म्हणाले की अनेकदा वैद्यकीय उपचाराने बरे न होणारे शारीरिक आजार योगाच्या माध्यमातून निश्चितच बरी होत असल्याचा अनुभव अनेकांचा आहे. त्यामुळे शास्त्रीयदृष्ट्या योगाचे शिक्षण महत्त्वाचे आहे. त्यामुळे बुद्धीचे तेज वाढते. ही योगाची शिदोरी महाविद्यालय जीवनात मिळाली आहे. ती जीवनभर वापरण्यासाठी तुम्हाला मदत करणारी ठरणारी आहे. भविष्याच्या दृष्टीने योगाचा विचार अधिक महत्त्वाचा असल्याचं मत त्यांनी व्यक्त केले. संदीप वाकचौरे आपल्या भाषणात म्हणाले की योगामुळे जीवनाला सुखाची वाट सापडते. शारीरिक आरोग्य उत्तम ठेवण्याबरोबरच मानसिक आरोग्य देखील उत्तम राहण्यासाठी योगाची आवश्यकता आहे. योगामुळे मिळणारे तेज माणसाच्या आयुष्यामध्ये इतर कोणत्या माध्यमाने मिळणार नाही. योग हाच जीवन उन्नतीचा सर्वोत्तम मार्ग आहे. त्यामुळे योग म्हणजे किंवा अध्यात्म नव्हे, तर तो जीवन प्रगतीच्या वाटेचा प्रवास आहे. त्यामुळे या वाटा महाविद्यालयात सापडल्याने भविष्याची वाट अधिक सुकर होईल, असे मत त्यांनी व्यक्त केले. प्राध्यापक डॉक्टर वामन यांनी आभार मानले. यावेळी 3 दिवसीय शिबिरामध्ये सहभाग घेतलेल्या विद्यार्थ्यांनी आपले मनोगत व्यक्त केले. कार्यक्रमास मोठ्या संख्येने विद्यार्थी उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक प्राध्यापक RV काळे यांनी केले. पाहुण्यांचा परिचय प्राध्यापक संदीप पवार यांनी करून दिला, तर सूत्रसंचालन प्राध्यापक सोनाली पराड, प्राध्यापक प्रणिता सहाणे यांनी केले.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.